नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Al Crop Development 80-20 Farming Business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज या आधुनिक युगामध्ये विकास तर सर्वत्र दिसतो आहे, पण विकास दिसतो आहे पण विश्वास मात्र हरवलेला आहे. विश्वास मात्र हरवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे एवढं आपण एज्युकेशन घेतो, ह्या एज्युकेशनमध्ये कुठंतरी माणुसकी हा शब्दच गायब झाल्यासारखा वाटतोय, बरोबर ना? माणुसकी या शब्दाचा अर्थ काय बरं? माणसानी माणसासोबत माणसासारखं वागणं याचं नाव माणुसकी. तर मित्रांनो,